लक्ष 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 लक्ष.
अहिल्यानगर अकोले परिसरात युरियाचा साठा वितरित, समाजसेवक व शेतकऱ्यांच्या पाठपुराव्याला यश. खरीप हंगामाच्या तोंडावर अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळालं असून जिल्हा प्रशासनाने बफर स्टॉकमधून एकशे पन्नास मॅट्रिक टन युरिया खताचं वाटप करण्यास मंजुरी दिली आहे. जिल्हा अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, संगमनेर विभागीय अधिकारी, तहसीलदार, पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याशी सातत्याने संपर्क साधून समाजसेवकांनी शेतकऱ्यांच्या अडचणी प्रशासनापर्यंत पोहोचवल्या. त्यांच्या सहकार्यामुळे युरिया खताचे तातडीनं वितरण सुरू करण्यात आलं आहे. या पाठपुराव्यात भरत गाणे, सुरेश गभाले, संतोष सोडणार, सुनील पवार, भाऊराव भांगरे, अमृता झडे, सागर रोकटे, उत्तम इदे, नरहरी इदे, भीमा अवसरकर, वसंत सोनवणे, कुशाबा पोकळे, निवृत्ती पोकळे, कुंडलिक घारे यांचाही मोलाचा सहभाग होता. याशिवाय दैनिक सकाळ, दैनिक प्रभात, वीरभूमी, गावकरी, Pravara, Pravara Times, Nayak T V news, Lokshahi news, nine T V news यासारख्या प्रसारमाध्यमांनीही शेतकऱ्यांच्या समस्या आवाज उठवून शासनाच्या निदर्शनास आणून दिल्या. पावसाच्या अनियमिततेमुळे व उशिरा खत पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणीसारख्या अडचणीचा सामना करावा लागत होता. भाताची रोपे वाया गेली असून काही भागात ती कुजली आहेत. यामुळे उत्पादनावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता होती. मात्र युरियाच्या तातडीच्या वितरणामुळे खरीप हंगामात काही अंशी दिलासा मिळणार आहे. शेतकरी वर्गातून यापुढे खताचा तुटवडा भासू नये यासाठी शासनाने युरियासह सर्व प्रकारच्या रासायनिक खतांचा योग्य वेळी पुरवठा करावा अशी मागणी होत आहे. तसेच बफर स्टॉकमधील खताचे वितरण पारदर्शकपणे होऊन त्याचा गैरवापर किंवा काळाबाजार होऊ नये यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत अशीही अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सध्या आदिवासी भागासह संपूर्ण अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण असून समाजसेवक व प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
जर रोपांची वाढ होत नसेल तर आम्ही पेराय आपली लागवड करायची कशी काय? याच्या अगोदरही माझ्या शेतकरी मित्रांनी सर्व मागणी केली का अवकाळी पावसामध्ये भातांची लागवड करणं, चिखलामध्ये भात रोपं टाकून ते वाढवणं, ह्यासाठी खतांची गरज आहे. आणि त्यांनी रोपांची मागणी केली, तिथं मागणी कुठं गेली कळलंच नाही. प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. तर प्रशासनाला माझी परत एकदा गंभीरपणे सांगणे का आदिवासी भाग आहे, वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटत चाललाय, युरिया खताची गरज आहे आणि इतर खतं जे कृषी चालक आहेत, कृषी केंद्रावाले आहेत, ते इतर खतं देण्याच्या भानगडीत जास्त पडत आहेत. आलेलं बियाणं घ्या, आलेलं खतं घ्या, कोणती निवळे घ्या, हे बंद करा. कारण आज आदिवासी भागामध्ये कोणतंही उत्पन्नाचं साधन नाही आहे, कोणीही इथं बघत नाही आहे. आज आमच्याकडं राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं जाते, काय होतंय माहीत नाही आहे, पण आमदार महोदयांनी इकडं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. तर आमदार महोदय दुसरीकडेच फिरू राहिलेत. आज शेतकरी मेटाकुटीस आलाय, हे दिसत नाही का? प्रशासनाला पण हे दिसत नाही का? आणि अधिकारी वर्ग एकाचे दोन सांगत असताना ते डायरेक्ट म्हणतात अजून आठ दिवस लागतील. मग आठ दिवसानंतर आमच्या आदिवासी शेतकऱ्यांनी खत कुठून न्यायचं, कुठून आणायचं? का पावसामध्ये खत वाहतूक करायची, का आमच्या दारामध्ये प्रशासन आम्हाला खत आणून देणार आहे? तरी माझी सर्व प्रशासन शासनाला विनंती आहे का लवकरात लवकर काळजीपूर्वक शेतकऱ्यांना खत त्यांच्या दारात उपलब्ध करून कसं दिलं जाईल. आणि कृषी अधिकाऱ्यांना माझं परत एक सांगणं आहे का तुमचे कृषी सहाय्यक हे लागवडीच्या वेळेस, भात लागवडीच्या वेळेस कृषी सहाय्यकांनी बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत करायची आहे. आणि जर तशी मदत नाही केली कृषी सहाय्यकांनी आणि कृषी अधिकाऱ्यांनी, तर कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात कधीही उपोषण केलं जाईल, कधीही मोठं आंदोलन आंदोलन केलं जाईल.
हे पदच रिक्त करा. कृषी सहाय्यक हे पदच रिक्त करा. काय कामाचं पद नाही उगाच शासनाच्या.
जर कृषी सहाय्यक आणि पंचायत समिती जिल्हा परिषद यांनी एकत्र येऊन तहसीलदार साहेब मोरे साहेबांना काल मी सर्व व्यथा सांगितलेली आहेत. तालुक्या.
Nashik Laksh news bureau report, Nashik.